महाराष्ट्र 24 तास न्यूज, हाक तुमची, साथ आमची.
नमस्कार, मी रोहित जाधव. महाराष्ट्र 24 तास न्यूजमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. पाहूयाच्या ठळक घडामोडी.
अंबप येथे युवकाचा धारदार शस्त्राने खून. अंबप, तालुका हातकणंगले येथील यश किरण दाभाडे, वयवर्ष 19, या युवकाचा धारदार शस्त्राने वार करून खून करण्यात आला आहे. सोमवारी सायंकाळच्या सुमारास ही घटना घडली आहे. खुनाचे कारण अद्याप समजू शकले नाही. घटनास्थळी वरिष्ठ पोलीस अधिकारी दाखल झाले होते.